सरकार असं का झोपी गेली करायले? फडणवीसला तर अजिबात निवडूनच देऊन लागते ह्या सरकारला. टाकून दिलेलं सरकार आहे, हे साधं सरकार नव्हं. आणि खरोखर तुम्ही जर रिपोर्टर असलात तर ही बातमी फडणवीसपर्यंत जावी. आणि हे सोयाबीन सगळं निम्मं तर वापून गेलेलं आहे. आता राहिले उगं थोडंसं खाली, त्याच्यात बी पाणी गेलेलं आहे. आता ही म्हणजे हाती लागायचा दाणा बी नाही, ह्याला कमीत कमी तीस चाळीस हजार रुपये एकरी खर्च आलेला आहे आम्हाला. सरकारचं काय आता आम्ही उंबरे घ्यावं काही तर काय आम्हाला सरकारचं कधी जिंदगीत आमच्याजवळ येत नाही. वाटोळ झालेलं काय आमचं आता हे लय अति नुकसान झाले, आता हे कोणाला मागावे काय कळेना झाले. सरकारचं तर माणूस बी यायला तयार नाही आमच्याकडे.
पण सरकार म्हणते की पंचनामे सुरू आहेत, शेतकऱ्याला आम्ही लवकरात लवकर मदत करू.
कोण
तर तुम्हाला आतून आतापर्यंत इथे कोण आलं, किती पंचनामे झाले आणि किती मदत भेटली तुम्हाला?
कोण कोण कोणच आलं नाही आमच्या ह्या उंडरगावात. एक बी सरकार आलं नाही, एक आमदार आला नाही, खासदार आला नाही, कुठला कोण आला नाही, कोण पंचनामा करणार त्यांचा माणूस आला नाही. नुसतं रोज ही बघा पाऊस आलेला आहे, सध्या सारखा पाऊस चालू आहे. कुठलं एक मूठ सोयाबीनचे काढायला नाही आतापर्यंत आम्ही.
आपल्या अपेक्षा काय आहे सरकारकडनं आता?
अपेक्षा काय नाही, सरकारने येऊन बघावं, शेतकरीचं नुकसान तातडीने आठ दिवसाच्या आत द्यावे. नाही दिले तर काय शेतकरी फाशी घेऊन मारायचा वखत आहे. सरकार काय खाणार आहे आम्ही नाही जर. आता बघा या काही शेतकरीच्या हालत ही दिसून येते का तुम्हाला? किती वे- शेतकरी बंडाळीत आहे काय आहे. ह्यानं कमीत कमी एका बॅगला तीस तीस चाळीस हजार खर्च केलेला आहे. ह्याला अजून कायच नाही, मुठभर सुद्धा धान्य ह्याच्या मुठीत पडलं नाही. घरातलं धान्य भिजाले, चौकलं धान्य भिजाले या पावसानं. सरकारचं लक्ष नाही आमच्यावर. करायचं तर काय शेतकरीने आता इलाजसुद्धा राहिलं नाही. कुठला आमदार आला नाही आमच्याकडला, ना कुठला खासदार आला नाही, ना त्यांची माणसंसुद्धा आला नाही ती पंचनामा करण्यासाठी या उंडरगावात. असली परिस्थिती होऊन बसलेली आहे. आणि अजून म्हणते ती की काय नुकसान नाही, काय नुकसान नाही. एका बी शेतकऱ्याचा दाणासुद्धा ल- शेतकऱ्यांना अजून भरडून नेलेला नाही. ते गेम खेळत बसते ती मंत्रालयामध्ये, ह्यांना लगेच दुसरी पदवी देते ती. अजून ह्याचे कृषीमंत्री पद काढते आणि दुसरं पद देते ती, क्रीडामंत्री पद देते ती. असली पदं देऊन आम्हाला काय व्हायला? आम्ही केलं तर शेतकरी जगणार आहे का नाही तर शेतकऱ्याला उंबराय ते तिथं बसून काय खाणार आहे? त्यांनी ज्वारी गहू नाही पिकले शेतकरी काय इडली आणि वडा खाणार आहे का नुसता? का नुसत्या वडापावावर जगणार आहे? सोयाबीनचं तेल निघालं तर जगणार आहे का? कमी पडले की दुसऱ्या देशातून मागितले. इथले शेतकऱ्याला असंच मारा म्हणते रोजगार करीत. सध्या खताचं पोतं घ्यायला गेलं तर अठराशे रुपयाला दहा वीस वीस झिरो तेराचं खताचं पोतं दहाशे वीसचं भेटायला लागले. आणि ह्याचा भाव आहे क्विंटलला तीन हजार साडेतीन हजार. कारण ही डॅमेज झालेला माल कोणच घेत नाही. तीन हजार आणि दोन हजारांनी घेते. ह्यांच्या खताच्या पोत्याला तीन तीन हजार दोन दोन हजार घ्यायला ते. ह्यांना जी एस टी चालायला हे चालायला आणि आमच्या मालाला किती भाव द्यायला ते ह्यांनी? तुम्हीच सांगा ह्याचं काय करायचं? किती अवघड घटना आहे त्या. सरकार असं का झोपी गेली करायले? फडणवीसला तर अजिबात निवडूनच देऊन लागते ह्या सरकारला. टाकून दिलेलं सरकार आहे, हे साधं सरकार नव्हं. आणि खरोखर तुम्ही जर रिपोर्टर असलात तर ही बातमी फडणवीसपर्यंत जावी. उंडरगावून बोलायला मी एवढं ध्यानात ठेवावं, फडणवीसला सांगा.
पण सरकार म्हणते की आम्ही तुमच्यासोबत आहोत, शेतकऱ्यासोबत आहोत.
काय काय नाही सरकारचं आमच्यासोबत कायच नाही लक्षण. आतापर्यंत आम्हाला कुठलाच विमा अनुदान भेटलं नाही. आज तीन वर्ष झालं कुठला विमा नाही, अनुदान नाही, कुठली काय काय नाही. रुपयासुद्धा सरकारचं आमच्या बँक अकाउंटमधून सरकारनं पगारीशिवाय दुसरं काय जर निघालं तर आमच्याकडून दंड वसूल करावा असली आमची घटना झाली. तीन वर्ष झालं उंडरगाव या शिवाराला विमा नाही, अनुदान नाही, काय नाही.